भाजपचे आमदार आणि मंत्री नितेश राणे गेल्या अनेक दिवसापासून आणि वर्षापासून आदित्य ठाकरेवरती टीका करत असतात त्याला जेलमध्ये टाका आदित्य ठाकरेचं दिशा झाले हत्येप्रकरणी काहीतरी कनेक्शन आहे तसेच मिठी नदी घोटाळ्याप्रकरणी डिनू मोर्या बरोबर त्याचं देखील कनेक्शन आहे त्यामुळे डिनू मोर्या आदित्य ठाकरेची चौकशी करायला पाहिजे आदित्य ठाकरेचे मोबाईलचे सीडीआर आणि लोकेशन तपासायला पाहिजे त्यामध्ये ठाकरे बद्दल नक्कीच पुरावे सापडतील आणि तो जेलमध्ये जाईल पण नितेश राणेच्या प्रतिक्रियेला उत्तर देताना चंद्रकांत खैरे यांनी अजब दावा केलाय आदित्य ठाकरेपेक्षा पेक्षा नितेश राणेने भरपूर मोठे घोटाळे केलेत जरा थोड्या दिवस थांबा नितेश मी जेलमध्ये टाकतो नेमकं चंद्रकांत खैरे काय म्हणाले चला सविस्तर पाहू दोन्ही बंधू उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू आहे कारण तर तुम्ही त्या संदर्भातला बैठकीलाच केल्याच वृत्तांत सगळ्या समोर सांगितलेला आहे आज काय तुमची भूमिका आहे नाही आता आता मी सकाळी आपल्याच टीव्ही मध्ये पाहिलं की आता दोन्ही भाऊ एकत्र येण्याची तयारी सुरू झालेली आहे त्यात नातेवाईकसुद्धा इन्वॉल्व्ह झाले म्हणजे आता आम्ही सर्वच मिळून त्या ठिकाणी म्हणजे आम्ही सगळे शिवसेनेक सगळे विचार पदाधिकारी हे सगळे मोठे मोठे हे सगळे पदाधिकारी मी त्यांना विचार बाबा काय तुमचं मत आहे नाही नाही दोन भाऊ एकत्र आलेच पाहिजे असं म्हणतात सगळे आणि म्हणून दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि भाजप शिंदे दादा या महायुतीला धडा देतील स्पष्ट सांगतो प्रकाश महाजनांचं स्टेटमेंट आलं काय म्हणतात की जनतेच्या मनात काय आहे ते सोडा तुमच्या मनात का, का <laughs> आहे मना सा, ते सांगा म्हणा आता ते प्रकाशजी म्हणजे आमचे खास जुने मित्र आहे आणि ते म्हणत असतात काही त्यांना पण काहीतरी बोलायला पाहिजे ना ते दुसरं त्यांना आदेश झालेला आहे काय बोलायचं नाही म्हणून त्या पण काहीतरी बोलत असतात परंतु मी या ठिकाणी सांगतो की जनतेच्या मनातच आहे मी सगळ्यात पहिले आमच्या मीटिंगमध्ये सांगितलं की साहेब मराठवाड्यातून सर्व जनता म्हणते की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजेत आपण सांगा काय करायचं गजानन कीर्तीकर म्हणाले की एकनाथ शिंदे आणि सकट दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे नाही नाही एकनाथ शिंदे वगैरे हो की त्यांनी तर बलाढे संघटना आज आमच्या संभाजीनगर मराठवाड्यातील पहिल्या शिवसेना शाखेचा चाळीसावा वर्धापन दिवस आहे सगळं किती कष्ट केले आहे कार्यकर्त्यांनी हे तसं एकनिष्ठ आहे आम्ही सांगितलं एकनिष्ठांचा आभार आणि म्हणून काही असं त्यांनी जितकी संघटना उद्धवसाहेबांना त्रास दिला उद्धवसाहेबांना किती त्रास दिला आणि प्रत्येक वेळेस काहीतरी बोलतो आदित्य साहेबांना तो हा त्यांचा तो माणूस त्रास देतो काहीतरी बोलतो अशा लोकांना काय सांगतात गजाभाऊ कीर्तिकर हे ज्येष्ठ नेते आहेत आणि आमचे गुरुवरही होते परंतु ते याच्यात म्हटले असेल कारण त्यांचा मुलगा आपल्याकडे आहे ना उपनेता पण त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेने एवढ्या दिवसात मला काहीच दिलं नाही आता आता लक्षात आलं ना म्हणून ते बोलले ते आता ते बोलले म्हणजे काय माहिती आहे का जरी समजा ते हे तर कधी होऊ शकत नाही त्यांना पण घ्या ते पण येतील वगैरे नाही नाही ते काही दिवसानंतर त्यांची परिस्थिती वाईट होणार आहे कारण भारतीय जनता पार्टी त्यांना दूर करते आणि भारतीय जनता पार्टी ही तुम्हाला माहिती आहे खूप वेगळ्या पद्धतीने त्यांचं काम चाललं आहे नातेवाईक प्रयत्न करतायत का आता दोन्ही भाऊ एकत्र येणार आजच्या सकाळी मी टी व्हीमध्ये पाहिलं की आता नातेवाईकांनी सुद्धा उडी घेतली आता ते चंदूमाम्मा जे आहे ना चंदूमाम्मा हे पहिल्यापासून ते दोन्ही भाज्यांना एकत्र करण्याचं ते तयारी करत आहे तुम्ही एखाद्या नेत्यावर जबाबदारी दिली काय सगळं नाही अनिल परबसाहेबांची जबाबदारी आहे ती आणि संजय राऊत साहेब पण आहेत आता ते मोठे नेते ते दोघं तिघं साहेब काहीतरी आदेश उद्धव उद्धवसाहेब आदेश देखील त्याप्रमाणे होईल ते राहुल गांधींनी विधानसभा चोरली असं वक्तव्य केलं होतं त्यानंतर आता फडणवीस म्हणतायत की जिथं जिथं मतदान वाढलं शेवटच्या क्षणी तिथं तिथं महाविकास आघाडीचे लोक निवडून आले त्यामुळे हे आरोप खोटे आहेत महाविकास आघाडी जी का महायुतीच्या आहे नाही त्यांचं असं म्हणणं आहे की जिथं जिथं आमच्यावर आरोप होतो आहे की शेवटच्या क्षणी मतदान वाढलं त्यांनी काही दाखले देखील दिले तू वनीत असेल वनीत तेरा टक्के मतदान नाही मी तुम्हाला या ठिकाणी एकच सांगतो राहुल गांधी आता थोडे खूप ॲक्टिव्ह झाले याबाबतीत कारण आता परत बिहारची निवडणूक पण आहे कारण हरियाणा आणि महाराष्ट्रात जे काही झालं ते बिहारच्या लोकांना ते सांगायला लागले की बिहार बिहारमध्ये सुद्धा असंच होईल मग तुम्ही काय करणार कारण अशा पद्धतीने त्यांचं ते म्हणतायत ते अभ्यास करून म्हणतात अभ्यासपूर्वक म्हणतात ते पत्र दिले त्यांनी आणि हे जे सत्यच आहे की भाजपने काय घोटाळा केला गजाभाऊ असं म्हणलं पुढं की भाजपविरहित शिवसेनेची महाराष्ट्राला गरज आहे फार महत्त्वाची बोलली गजाबाऊ खूप अनुभवी आहेत ते आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आणि त्यांनी सगळीकडे काम केलं आहे साहेबांच्या साहेबांच्या बरोबर उद्धव साहेबांच्या बरोबर काम केलं आता ते चुकून तिकडे गेलेले असतील त्यांना कळलं की आपण उगंच इकडे आलो म्हणून आणि म्हणून ते म्हणतात की बरोबर भारतीय जनता पार्टीच्या बरोबर या ठिकाणी एकनाथ शिंदे होते आणि एकनाथ शिंदेंनी आणि दोघांनी मिळून ती आमची शिवसेना फोडली हे त्यांना पण दुःख झालेलं आहे त्यांनी एकदा पुस्तकात पण सांगितलेलं ते आहे आणि त्यांना पण दुःख झालं की दोघांनी मिळून ही शिवसेना फोडली की जे शिवसेना गावोगाव कायदा भाऊ गावोगावात गेलेले आपल्या जालना जिल्हा इकडे मराठवाडा सगळीकडे गावोगावात गेलेले आणि त्यांनी स्थापन केले शिवसेना सुरुवात केली गेले सगळीकडे हे म्हणून त्यांना दुःख आता होतंच नितेश राणे आणि निलेश राणे दोघा भावामध्येच मेमे आता पाहायला मिळते नितेश राणे यांनी धाराशिवमध्ये भाजपाचा जो मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बसलेत ते सगळ्यांचा बाप म्हणून बसलेत असं वक्तव्य केलं होतं मी या ठिकाणी सांगतो की नारायण राणे असतील हे दोन पोरं असतील यांनी पूर्णपणे भारतीय जनता पार्टी संपवण्याचा घाट त्यांचा सुरू झालेला आहे कशामुळे माहीत आहे ना शिस्त नाही त्यांना काही भाजपमध्ये जरी गेले असं शिस्त नाही आहे एक तर श शिवसेनेचे आमदार आहेत एक तर शिवसेनेचे खासदार वडील ते नाही आहे ते शिंदेकडे येते आणि म्हणून जर असं असेल तर त्यांचं ते त्यांच्याकडे पाहणंच नको कारण काही बोलतात ते इतक्या हनरड्या प्रकारे बोलताना की इतक्या काही बोलायचं असतं का काही आणि मग बोलून येत त्यांनी कालच त्यांनी एक वस्तू केलं ठाकरे बंधू एकत्र ये येण्याच्या चर्चा सुरू आहेत तर त्या नितेश राणे म्हणतात की आदित्य ठाकरे पावसाळ्यापर्यंत जेलमध्ये जातील थांब तुम्हाला जेलमध्ये टाकतो आम्ही हे जेलमध्ये जातील काही दिवसांचं हे जेल त्यांचे इतके प्रकरण इतके प्रकरणं आहे ते सगळं आम्हाला माहीत आहे आणि तेच जेलमध्ये जातील अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र येतील असं त्यांचा दावा त्या जाते इकडे आपण आता हे दोन भाऊ एकत्र यायला लागले ना की त्यांना मध्येच उगळी फोटायला लागले बाकी काय नाही दुसरं एक आहे सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसला घेतला घेतलं आहे त्यांनी घेतलं अजून आहे काय अजून काही नाही आता तुम्हाला सर्वांना धन्यवाद आज आमचा शिवसेनेचा चाळीस पण दिवस आहे मराठवाड्यातील पहिल्या शिव शाख्याचा आपण संध्याकाळी शूटिंग केलं नाही काही येऊ पण फक्त कार्यक्रम ऐकायला या